सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रस मधील एकमेव सुसज्ज layout Shivraj park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस शहाण्णव पंचवीस पंचवीस. बुकिंग करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याण्णव चाळीस चौदा. सागर पवार, मोबाईल नंबर बहात्तर अठरा पंधरा चौतीस दहा. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Chhatrapati Sambhaji Maharaj नगरातील महिला व पुरुष पोलीस स्टेशन दिग्रसला पोहोचले. जखमी सुषमा भोसले यांची सात इसमाविरोधात तक्रार. दिग्रस शहरातील छत्रपती संभाजी महाराज नगर येथे तीन जानेवारीच्या रात्रीला दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. जखमींना यवतमाळ रेफर करण्यात आले होते. यवतमाळ रुग्णालयामधून डिस्चार्ज झाल्यानंतर आज दिनांक सात जानेवारी रोजी जखमींना घेऊन छत्रपती संभाजी महाराज नगरचे अनेक महिला व पुरुष पोलीस स्टेशनला पोहोचले. घटनेनंतर काही इसम घरासमोर येऊन खुलेआमपणे धमकी देत असल्याचे तसेच छत्रपती संभाजी महाराज नगर येथील महिला व युवतींना टार्गेट करून गलिच्छ टॉन्टिंग करीत असल्याचे महिलांनी पोलिसांना सांगितले. यावर पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी कुणीही घाबरून न जाता धमकी देणाऱ्यांचे व टॉन्टिंग करणाऱ्यांचे मोबाईलमध्ये फोटो काढून पोलिसांना माहिती द्या किंवा असा प्रकार घडत असताना त्वरित पोलिसांना कॉल करण्याचे तक्रारकर्त्यांना सांगितले. तर जखमी अवस्थेत यवतमाळवरून डिस्चार्ज मिळाल्यानंतर सुषमा सुधीर भोसले यांनी पोलीस स्टेशन दिग्रसला अकबर शाह यासीन शाह, मुस्तकीन शाह यासीन शाह, राजू युनुस परसुवाले, आदम शाह, गब्बर शाह यासीन शाह, आदम शाह, सोहेल पठाण यांच्यासह बारा ते तेरा अज्ञात इसमाविरोधात पोलीस स्टेशनला दिग्रसला तक्रार दिली. या तक्रारीमध्ये त्यांनी म्हटले की आरोपींनी त्यांना जातीवाचक शिवीगाळ करून धारदार शस्त्राने हल्ला केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. तीन तारखेच्या घटनेची चौकशी सुरू असून पोलीस चौकशीनंतर अनेकावर गुन्हे दाखल करणार असल्याचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी यावेळी म्हटले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.